मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन अरे घरी जा रे आता खूप झालं घरी जा आता तर आई वडील विचारतात काय रे नोकरी मिळाली का नोकरी मिळत नाहीये म्हणजे त्यावेळेला जे पंचवीस वर्षाची मुलं होती ती आज पस्तीस वर्षाची झाली तरी त्यांना नोकरी नाही आहे आणि तुमची एक टर्म झाली दुसरी टर्म झाली तिसरी टर्म झाली किती वेळा तुम्हाला एक्सटेन्शन द्यायचं एक तर तुम्ही कायमस्वरूपी रोजगार आणतच नाही आहात कॉन्ट्रॅक्ट लेबर सगळे कायदे त्याला काळे कायदे म्हणावे का लागतात हा प्रश्न तुम्ही विचाराने स्वतःला सगळ्यांना बाकीच्यांसाठी कॉन्ट्रॅक्ट लेबर अग्निवीर चार वर्षासाठी मग त्याला चार वर्ष झाल्यानंतर तो किती उत्तम काम करणार असू रे पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं तू जा तुझी गरज नाही मग कंत्राटी पद्धतीने संपूर्ण देशभर तुम्ही कामगार उपलब्ध करताय ज्याच्या भविष्याचा काही तो वेदच घेऊ शकत नाही मग तुमचा सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आता रद्द का करू नये हा जनतेने प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर काय तुमच्याकडे तुमची सुद्धा पाच वर्ष झाली पाच वर्ष पाच वर्षानंतर एक्स्टेन्शन त्याच्यानंतर पुन्हा एक्स्टेशन किती आणि माझ्यावरती तुम्ही टीका करता पवारसाहेबांवरती करता मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय ठीक आहे आम्ही आमच्या मुलांसाठी करतो पण तुम्ही स्वतः नवरदेव देऊ म्हणून तिकडे बोलावती उभा किती वेळा राहणार तुम्ही एकदा झालं दोनदा झालं तुमचे हाऊसच भागत नाही पुन्हा मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन अरे घरी जा रे आता खूप झालं घरी जा आता स्वतः स्वतःसाठी लढतायत त्यांना लाज नाही वाटत मग स्वतः पहिलं मोदीजी तुम्ही घराण्याशाहीवरती आरोप करता मग पहिले तुम्ही खुर्ची सोडा ना सोडा खुर्ची नाही होणार मी पंतप्रधान सांगा देशाला जर हिंमत असेल तर होत तर नाही जात तुम्ही ते तर देशाने ठ आणि आज त्याने जाऊन निवडणूक अर्ज भरला मग पुन्हा जरा ते गईवरून वगैरे त्यांना आलं असं म्हणतात गईवरून बरं येतं आणि त्यांनी सांगितलं की दो हजार चौदा मे मुझे गंगा माने था और अब ऐसा लगता है की गंगा माने लिया आहे अच्छी बात आहे मोदीजी बहुत अच्छी बात आहे जिस गंगा मां ने आपको बुलाया था उसी गंगा मां में कोरोना के समय में लाशे बह रही थी तब मां गंगा के आंसू आपको दिखाई नहीं दिए वो मेरी गंगा माँ आक्रोश कर रही थी ये क्या हो रहा है काय तुम्हारा क्या गंगे मध्य मृतदेह सोड़ने से गंगा मां ने बोलोला होता इसलिए आपको बुलाया था मां गंगा ने क्या आओ आओ बेटा आओ और मेरी बेटी धारा में लाशे छोडो इसलिए आपको बुलाया था, तो संपूर्ण जो का काळ होता इकडे तो हरिश्चंद्र घाट जागा